Good morning. Unmute करा, अनम्यूट करा बाबासाहेब सर. आज एक नवीन वेलनेस सेंटरचं उद्घाटन होत आहे आपलं पुण्यामध्ये.
Yes sir, yes sir, अभिनंदन, congratulation sir.
Yes sir, yes sir, thank you. Wellness सेंटरची माळच पुण्यात लागते आणि त्याला कारणीभूत महालक्ष्मी नाव आहे. येस.
खरंच सर, खरंच महालक्ष्मी नाव सगळ्यांसाठी तितकंच आशीर्वाददायक ठरणार आहे. खरंच आमची सुद्धा महालक्ष्मी या नावामुळेच ओळख आहे आणि खरंच महालक्ष्मीचे आशीर्वाद आपल्या वेलनेस सेंटरवरती जबरदस्त राहणार आहेत. आणि आजच्या या नवीन वेलनेस सेंटर साठी खूप खूप शुभेच्छा आहेत सर.
ओके सर, आले का मॅडम तिथे वेलनेस सेंटरला?
येत आहेत, येत आहेत.
आणि तुम्ही दोघं कुठे?
विहारामध्ये आहेत सर आता.
अरे वा, okay okay okay, thank you, thank you. Number 1 couple आहे. Thank you, thank you, बहुत बढिया. आणि आमच्या मावशी पण पाठीमागे तयार आहे, बोरुडे काकाच्या पाठीमागे मावशी.
मलाच करायचंय.
मावशी good morning.
Good morning, good morning.
काका मावशी म्हणजे नंबर 1 कपल, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. असं लागतं ज्योती मॅडम, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, दोनों साथ. बाबासाहेब सर, तुमचं वेलनेस सेंटर फिरून दाखवा थोडं. वाव, हे आदरणीय बाबासाहेब सरांचं वेलनेस सेंटर आहे की सकाळी या ठिकाणी एक्सरसाइजला आपण गर्दी पाहतो, 34-35 लोक जवळजवळ या ठिकाणी एक्सरसाइजला असतात.
वाव, बहुत बढ़िया.
आणि सर वरती पण आहे.
Yes sir, yes sir.
हे इथलं.
Wow, yes yes yes. Buddha Vihar आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर.
राजीनामा दिला काय याचा?
वाव, बहुत बढिया sir, thank you, thank you. अभिवादन त्यांना. Yes sir, yes sir, sir. बघा
परत फोन आला का घेते.
हा मॅडमला फोन करा ना, त्यांचं वेलनेस सेंटरचं उद्घाटन करून घेऊ एकदा.
ओके.
ओके ओके, चलो.
मी माझं पण बनवले नाही. ठीक आहे, मला फ्रेश बनवते मी sir.
Yes yes.
Wow, cinnamon flavour, मस्त वास येतोय. Amazing.
Okay. Wow. Okay, well done. Thank you. Thank you, Swati madam. Thank you. Okay.
पहिला नमस्कार माझे गुरु Tambe sir, Arjun sir, Kanade sir यांच्यासाठी. दुसरा नमस्कार आई वडील, सासू सासरे यांच्यासाठी. तिसरा नमस्कार आपली धरती माता, जवान आणि शेतकरी यांच्यासाठी. चौथा नमस्कार आपल्या सगळ्यांसाठी, कारण आपण खूप छान व्यायाम माझ्यासोबत केला म्हणून तुमच्यासाठी. शेवटचा नमस्कार आपलं वर्ल्ड नंबर हेल्थ न्यूट्रिशन जे जो सकस आहार बनवला मार्क ह्यूज सरांसाठी. Thank you, thank you very much.
बसा. हं?
काय?
बस ना रे.
बोला बोला लेडीज है ना.
काय करू बसू?
बस इथं.
बसा नुसते बोलणार.
थांब आता कोणी बघू दे. बस ना.
ये नको घेऊ.
मग कशी बसणार?
Thank you sir.
सांगितलं आला शेवटी बरोबर. हे कुठं चालते?
की Swati Jyoti madam, number 1 exercise तुम्ही केली तुमच्या madam.
Yes sir. Yes, okay. मी तर सगळ्यात आधी प्राऊड फील करते की आज माझ्यासोबत माझी आई, माझी बहीण दोघी पण व्यायाम करत होत्या. कॉलवर नवीन असणाऱ्यांसाठी माहीत नसेल तर आता जे फुल स्ट्रेचिंग केलं ती बहीण आहे छोटी, आणि आई पण माझ्यासोबत व्यायाम करत होती. खूप छान वाटलं सगळ्यांसोबत व्यायाम करून, आणि असंच हळूहळू आपण नवीन नवीन स्टेप ऍड करत जाऊया. आज बऱ्याच नवीन स्टेप मी ऍड केल्यात. रोज तुम्हाला नवीन काहीतरी मी स्टेप घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर चला, मी ह्या फॅमिली सोबत 3.5 वर्ष झाले त्या फॅमिली सोबत आहे. तांबे सरांमुळे ह्या फॅमिलीमध्ये मी आलेली आहे आणि त्यांच्यामुळेच आज मी छान असं आनंदी, हेल्दी, वेल्दी लाईफ जगत आहे.
ये.
हा माझा वैयक्तिक रिझल्ट आहे. आपला ह्याच्यापेक्षा पण खूप छान असणार आहे, असू शकतो जर आपल्या वेलनेस कोचचं व्यवस्थित ऐकलं तर. Okay sir. वजन तर वाढलेलंच होतं, वजनासोबत हाडांचाही त्रास सुरू झालेला होता, मणक्यात गॅप डॉक्टरांनी सांगितलं होता आणि त्याच्यासाठी मी तांबे सरांच्या मार्गदर्शनाखाली फॉर्म्युला 1 जो आपला वर्ल्ड नंबर हेल्थ न्यूट्रिशन जे आहे, जगातील एक नंबर आहार, ब्रँडेड खाओ, ब्रँडेड रहो, ब्रँडेड दिखो, तर तो मी खाल्लाय, अजूनही खातीये. आता पण मी सर शेक बनवून दाखवायचं असेल तर शेक बनवून दाखवू शकते आपल्या नवीन जर कोणी असतील तर. आणि खूप छान असं फॉर्म्युला 1, फॉर्म्युला 2 घेऊन आणि जॉईंट सपोर्ट कॅल्शियम जे आपल्याला तिशी नंतर आपल्याला खूप गरज आहे. सॉरी, एक मिनिट. तिशी नंतर, आपल्या वयाच्या तिशी नंतर आपल्याला कॅल्शियमची, जॉईंट हेल्थची गरज आहे. ते मी अजूनही माझं जॉईंट सपोर्ट कॅल्शियम घेतीये. फॉर्म्युला 1, फॉर्म्युला 2 माझं कंटिन्यू करतीये आणि खूप छान असं आपण त्याला म्हणू की लोकांचे बंगले असतात लक्झरियस, गाड्या लक्झरियस असतात, तर माझं लाईफ लक्झरियस आहे. मला खूप भारी वाटतंय ह्या फॅमिलीमध्ये येऊन. अशा गोड मामी माझ्या समोर आहेत, माझी आई माझ्या सोबत आहे व्यायामाला, माझी बहीण, माझी भाऊजाई, माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी सगळ्या माझ्यासोबत व्यायाम करतात. मला खूप भारी वाटतं, कारण मी यांना रोज भेटू नाही शकले तरी पण मी ऑनलाईन यांना रोज बघती, रोज त्यांच्यासोबत बोलते आणि रोज त्यांना फील करते की असं वाटतच नाही की आता माझ्या मामी माझ्यापासून 150 किलोमीटरवर आहेत, आई माझी 60 किलोमीटरवर आहे, बहीण 70 किलोमीटर, असं अजिबात वाटत नाही. असं वाटतंय सगळे खूप जवळ आहेत आणि खूप भारी वाटतंय. Thank you Tambe sir, thank you, thank you, thank you.
Thank you madam. खूप सुंदर Exercise खूप छान.
Yes. हो, खूप छान आणि खूप आहे सांगण्यासारखं, पण आजच सगळं संपवलं ना तर रोज थोडं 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 सांगायचं, रोज नवीन नवीन स्टेप शिकवायच्या आणि खूप एन्जॉय करायचं मस्त. आज एक स्टेप आवडली की नाही, दोन्ही अंगठे पकडून असं गोल गोल जमिनीवर फिरायचं, कोणाला कोणाला जमली?
आलं नाही मला. मला नाही.
हा, खूप भारी आहे, खूप भारी आहे. येणार, हळूहळू येते ती, तिच्यात एक ट्रिक आहे.
पण राऊंड नाही मारता आला मला.
हो, ट्रिक आहे ती थोडीशी लक्षात आली की आपल्याला येऊन जाते ती स्टेप.
नाही येणार येणार.
अशाच
आज माझा फॉरवर्ड टू राहायला घ्यायचा आहे. आम्ही मुलीकडे गेलो होतो. मी घेत असते त्याच्या अगोदर, त्याच्यामुळे मला मग सारं जमतं बरोबर.
अशाच हो, खूप छान आहेत त्या स्टेप. अशाच नवीन नवीन स्टेप आपण रोज करूया आणि छान छान. आज मला अफ्रेशच बनवून दाखवायचं होतं सुरुवातीला, पण आपला व्यायाम सुरू झाला लवकरच, त्याच्यामुळे अफ्रेश पण बनवून दाखवायचं राहील. आज मी नवीन फ्लेवर ट्राय केलाय आणि खूप जबरदस्त फ्लेवर आहे, दाखवते मी एक मिनिट. माझा आजचा फ्रेशचा फ्लेवर सिनेमन फ्लेवर आहे, खूप भारी लागतोय. कोरोनामध्ये काढे पिलोत ना आपण वेगवेगळे करून, हा तसा फ्लेवर आहे आणि खूप भारी वाटतंय. चला, कोणाला काही रिझल्ट वगैरे शेअर करायचा आहे, कोणाला काही बोलायचं, हँड रेज खाली घ्या सर हे, आणि मग कोणाला काही रिझल्ट करायचा बोलायचं असेल तर मग ते हँड रेज करतील. मी Samarth sir,
बोल.
Good morning.
good morning,
Good morning madam, Jyoti madam.
good morning, good morning.
मी कधीच कॉलवर बोलत नाही, पण आज मला लय बोलूशी वाटले, कारण दोन्ही मुलींसोबत मी व्यायाम केलाय आज भरपूर.
तांबे सर, तांबे सर.
राग
तांबे सरांचे खूप खूप धन्यवाद, त्यांच्यामुळेच मी आज व्यायामाला जॉईन झाले.
बर बर.
मावशी, तुमचा रिझल्ट सांगा.
माझं वजन वाढलेलं होतं, 12 किलो वजन मी कमी केलेलं आहे. आणि मणक्याचा आजार होता मला, गुडघ्यानी अजिबात चालता येत नव्हतं, ते गुडघे एकदम बरे झालेले आहेत माझे.
त्यासाठी काय घेतलं?
मावशी, गुडघे.
त्याच्यासाठी मी formula 1, formula 2, calcium, joint support मुलींनी आणि यांनी जेवढे असतील तेवढे प्रॉडक्ट मला दिलेले आहेत खायला.
ओके, आता गुडघे बरे आहेत का मावशी?
हो, गुडघे आता किती का पण वरती जातात.
Okay okay, thank you, thank you मावशी. आणि मावशीचा गुडघ्याचा रिझल्ट आहे, त्यासाठी मावशीने जे जॉईंट सपोर्ट, कॅल्शियम हे जे टॅबलेट घेतले आणि ऑल न्यूट्रिशन ते घेतात. आता सकाळीच भली मोठी ऑर्डर आली 3 महिन्याची.
हो, okay, bye.
Okay, thank you, thank you, thank you. Yes yes yes. Gawali madam काय म्हणा?
सुरेखा मॅडम आहेत. ह्यांचं ना मॅडम, वर्कआउटला यायच्या अगोदर पोट साफ होत नव्हतं, तर आता त्यांचं पोट साफ होण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झालेला आहे.
आता खूप छान पोट साफ होते.
काय केलं पोट साफ होण्यासाठी? त्यांनी काय घेतलं?
फ्रेश सिम्पले घेतले आणि रोजचा वर्कआउट चालू आहे.
आफ्रेश आणि simply probiotic.
Simply probiotic. Okay, wow. Simply प्रोबायोटिकने खूप छान फरक पडतो. पोट साफ, पोट जर साफ होत नसेल ना, आपल्याला व्यायाम पण करावा असा वाटत नाही आणि आपला दिवस पण पूर्ण खराब जातो.
नक्की madam.
Okay okay, thank you ma'am, thank you.
आणि खूप आता भारी वाटतंय त्यांना, कारण पोट साफ होत नव्हतं तर दिवसभर चेहऱ्यावरती हास्यच कधी येत नव्हतं, अशी गोष्ट होती. पण आज भारी वाटतं, सकाळी पण येतात आणि सकाळी नाही जमलं तर मग संध्याकाळी वर्कआउटला येतात madam.
Okay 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 madam, thank you, thank you ma'am. तुम्ही एवढं कष्ट करून, एवढा दिवसभर तुमचं ड्रायव्हिंग करून तुम्ही 2 टाइम व्यायाम करण्याचा प्रयत्न करताय स्वतःसाठी, हेच खूप झालं. Okay, thank you ma'am, thank you. अजून कुणाला बोलायचंय? बोरुडे काका.
बोल ना.
Good morning, good morning madam.
Yes, spotlight करा, स्पॉटलाइट करा Samarth sir.
Good morning,
बोल.
good morning, good morning madam, Jyoti madam.
Good morning, good morning, good morning.
मी कधीच कॉलवर बोलत नाही, पण आज मला लय बोलूशी वाटले, कारण दोन्ही मुलींसोबत मी व्यायाम केलाय आज भरपूर.
तांबे सरांचे.
जरा
तांबे सरांचे खूप खूप धन्यवाद, त्यांच्यामुळेच मी आज व्यायामाला जॉईन झाले.
बर बर.
मावशी, तुमचा रिझल्ट सांगा.
माझं वजन वाढलेलं होतं, 12 किलो वजन मी कमी केलेलं आहे. आणि मणक्याचा आजार होता मला, गुडघ्यानी अजिबात चालता येत नव्हतं आणि ते गुडघे एकदम बरे झालेले आहेत माझे.
त्यासाठी काय घेतलं?
मावशी, गुडघे.
त्याच्यासाठी मी Formula 1, formula 2, calcium, joint support मुलींनी आणि यांनी जेवढे असतील तेवढे प्रॉडक्ट मला दिलेले आहेत खायला.
ओके, आता गुडघे बरे आहेत का मावशी?
हो, गुडघे आता किती का पण वरती जातात.
Okay okay, thank you, thank you मावशी. आणि मावशीचा गुडघ्याचा रिझल्ट आहे, त्यासाठी मावशीने जे जॉईंट सपोर्ट, कॅल्शियम हे जे टॅबलेट घेतले आणि ऑल न्यूट्रिशन ते घेतात. आता सकाळीच भली मोठी ऑर्डर आली 3 महिन्याची.
हो, okay, bye.
Okay, thank you, thank you, thank you. Yes yes yes. Gawali madam, काय म्हणायचं की पुढं शांती.
पण आज आम्ही खाडे जिम मध्ये गेलो.
अरे वा, छान छान छान, अभिनंदन तुमचं. आणि मॅडम आले नाही का आज?
हे काय इथं थांबल्या, हे बघा.
Okay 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 madam, तुमचंही स्वागत. नवीन आता संध्याकाळची 5ची बॅच तुम्ही चालू केली, thank you.
Yes sir, yes sir, thank you so much sir.
चालतंय चालतंय, ओके ओके ओके.
बघा, आमच्या या कविता मॅडम आहेत, या पण शाळेत मध्ये जातात कामाला. या दोघी पण शाळेमध्ये मदतनीस आहेत सर. या दोघी शिल्पा जानरा आणि कविता. आता या दोघींना सर उद्या शाळेचे शिक्षक घेऊन येणार आहेत BMI साठी. Okay.
अरे वा, thank you, thank you, अभिनंदन तुमचं. Yes yes.
Thank you sir, thank you.
Okay Jyoti madam, okay, thank you.
Thank you, thank you sir.
सगळ्या लेडीज मिळून काही डान्स बिन्स करायचा आहे तुम्हाला? हा,
सर, आम्ही डान्स केला मध्ये.
करा करा करा, सगळे मिळून करा. यस, रेडी, आपको सबको डांस करना है. कोणतं गाणं लावायचं मॅडम? ओ मॅडम, ज्योती मॅडम.
सर, पिचली बांगडी.
अरे
पिचली बांगडी लाव,
पिचली माझी बांगडी, ज्योती म्हणते पिचली बांगडी.
पिचली माझी बांगडी लाव. Yes, ready. वरच ना डान्स करून जा, डान्स करून जायचं सगळ्यांनी.
अंधार पडला वाटतं. नाही काय नाही.
माझी बांगडी बांगडी बांगडी.
अभिषेक.
नको छळू रे नंद किशोरा, नको सोडू रे. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, गीत कान्हा तुझी रे नाही बरी, गीत कान्हा तुझी रे नाही बरी.
काय
बाई ग कुचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग कुचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
तू रद्दी करू लागली.
बाई ग कुचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग कुचली माझी
झाले.
गोकुळ सारी तू वनमाळी, गवळणी सोन्या कळवमारी. गोकुळ सारी तू वनमाळी, गवळणी सोन्या कळवमारी. रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी.
बघा मावशी, गुडघे बरे झाले, मावशी व्यायाम करू लागल्या. Okay okay okay, thank you, thank you sir.